शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता संपूर्ण राज्यात यंदाच्या वर्षी जून महिन्यात होणार सरासरीपेक्षा अधिक पाऊस. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की संपूर्ण राज्यात यंदाच्या वर्षी जून महिन्यात होणार सरासरीपेक्षा अधिक पाऊस. पण जून महिन्यात असं काय घडणार की ज्याच्यामुळे संपूर्ण राज्यात होणार आता सरासरीपेक्षा या ठिकाणी अधिक पाऊस. आणि जर सरासरीपेक्षा अधिक पाऊस जून महिन्यात झाला तर यंदाच्या वर्षी आपल्या पेरण्या वेळेवरती या ठिकाणी होणार का? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता संपूर्ण राज्यात जून महिन्यात यंदाच्या वर्षी होणार सरासरीपेक्षा अधिक पाऊस. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांच्या मनात हा सवाल या ठिकाणी निर्माण होतो की संपूर्ण राज्यात जर सरासरीपेक्षा अधिक पाऊस होणार असेल तर आमच्या जिल्ह्यात, आमच्या तालुक्यात, आमच्या शेत शिवारात पाऊस सरासरीपेक्षा अधिक होणार का? यंदाच्या वर्षी आमच्या पेरण्या वेळेवरती होणार का? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर दरवर्षी सात जूनच्या आसपास दाखल होणारा Mansoon यंदाच्या वर्षी तब्बल अकरा दिवस अगोदर म्हणजे सव्वीस मेला राज्यात या ठिकाणी दाखल झाला आहे. यंदाच्या वर्षी दाखल झालेला Mansoon हा अत्यंत मजबूत आहे, शक्तिशाली आहे आणि खास करून एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की इंडियन ओशन डायपोल हा धनात्मक असल्यामुळे यंदाच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आपल्याला दिसणार आहे. खास करून विचार करायला गेलं तर भारतामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस आहे, त्यात खास करून महाराष्ट्रामध्ये त्याहीपेक्षा अधिक पाऊस आहे. जून महिन्याचा विचार केला तर राज्यातील विभागनिहाय स्थिती बघितली तर सर्वात जास्त पाऊस हा कोणत्या विभागात होणार व किती टक्के होणार, चला तुम्हाला समजावून सांगतो.
बघा मित्रांनो, जर जून महिन्याचा विचार केला तर जून महिन्यात सर्वात जास्त पाऊस हा मराठवाडा या विभागात कोसळणार. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात सरासरी एकशे बारा टक्क्याच्या आसपास पाऊस होऊ शकतो. त्यात खास करून दक्षिण मराठवाड्यामध्ये पावसाची ही टक्केवारी जी असणार आहे ती एकशे पंधरा टक्क्याच्या वरही असू शकते. त्याच्यानंतर याच्या खालोखाल बघितलं तर विदर्भामध्ये पाऊस हा अधिक कोसळणार आहे. विदर्भामध्ये जो भाग मराठवाड्याला लागून आहे तिथं एकशे दहा ते एकशे बारा टक्के आणि जो भाग हा पूर्व विदर्भात येतो तिथं आपल्याला एकशे आठ ते एकशे अकरा टक्क्याच्या दरम्यान पाऊस यंदाच्या वर्षी दिसणार आहे. त्यानंतर आपण जर बघितलं खानदेश, तर खानदेशामध्ये पाऊस हा यंदाच्या वर्षी जो आहे तो एकशे सहा ते एकशे दहा टक्क्याच्या आसपास या ठिकाणी कोसळणार आहे. त्यानंतर आपण जर आलो पश्चिम महाराष्ट्राकडे तर इथे सुद्धा पाऊस हा एकशे सहा ते एकशे दहा टक्के कोसळणार आहे. आणि जर आपण कोकणाचा विचार केला तर इथं पाऊस एकशे पाच ते एकशे आठ टक्क्याच्या दरम्यान कोसळू शकतो. म्हणजे तुलनेनं आपल्याला पाऊस थोडा कोकणात कमी दिसतोय आणि तुलनेनं पाऊस यंदाच्या वर्षी मराठवाड्यात अधिक दिसतोय. पण एक जर विचार केला तर जवळपास छत्तीस पैकी छत्तीस जिल्ह्यात सरासरी इतका किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाऊस होणार. यामुळे धरणं भरणार, तळी भरणार आणि पेरणी वेळेवरती होणार, दुबार पेरणीचा अजिबात संकट भासणार नाही. यामुळे आपल्या शेतामध्ये पेरणी योग्य ओल झाल्यानंतर जूनच्या दुसऱ्या आठवड्यापासून पेरणी करायला काही हरकत नाही, असं आहे तज्ज्ञांचं या ठिकाणी स्पष्ट मत. याच्याबद्दल आपलं काय मत आहे? सध्या आत्तापर्यंत आपल्याकडे पाऊस कसा कोसळलाय कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जर जाणून घ्यायचे असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत मानतो मनापासून खूप खूप आभार.